श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. वीस तारखेपासून सप्ताह सुरू होणार आहे. गुरुचरित्र पारायणचा सप्ताह प्रत्येकजण या सेवेमध्ये भाग घेणार आहोत. तर वीस तारखेला आपल्याला पारायणाचा पहिला दिवस असतो आणि सव्वीस तारखेला समाप्ती येते, कारण सव्वीस तारखेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. आता गुरुचरित्र पारायण करणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. गुरुचरित्र पारायण घरातही केलंच पाहिजे, याला कुठलंही ऑप्शन नाही आहे. तुम्ही घरातही करा किंवा तुम्ही केंद्रात जाऊनही करू शकता. तर खूप मोठी सेवा तुमच्याकडून घडणार आहे. केंद्रात फक्त पारायण नाही होत, तर विविध सेवा, उच्च कोटीच्या सेवा आपल्याकडनं घडतात. प्रहर, याग, तर या बऱ्याचशाच सेवा आपल्याकडनं घडत राहतात. आजच्या व्हिडिओमध्ये काही कारणांनी ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त दोन तास एक ग्रंथाचं पठण जरी केलं तर संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर कुठला आहे ग्रंथ, काय आहेत नियम, ते आपण बघूया. सगळ्यात आधी पारायण करत असताना असं होतं की बघा वीस ते सव्वीसमध्ये लग्नाला जायचं आहे, काहीतरी कार्यक्रम आहेत, लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे बघा इच्छा असूनही पारायण करणं शक्य होत नाही. संसारिक अडचणी इतक्या असतात, आपली कितीही इच्छा असली तरी अध्यात्म करू शकत नाही. लहान मुलं आहेत तर मुलं असतात तर त्यांची कितीही इच्छा असो, तर आमच्यासारख्यांची त्यांची कितीही इच्छा असो आपण पारायण करू शकत नाहीत. तर घरात सांभाळणारे व्यक्ती जेणेकरून ते म्हणतील तू जा मी पारायण करेल. बऱ्याचशाच काही समस्या असतात, बऱ्याचशाच काही अडचणी असतात आपल्या, तर आपण पारायण करू शकत. खरं तर गुरुचरित्र पारायण केलंच पाहिजे. जसं काही अडचणी आहेत, प्रहर आहेत, याग आहेत, हे करू शकता. सकाळी लवकर उठून जाऊ शकत नाही, सकाळी लवकर उठून वाचू शकत नाहीत, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं जरी पठण केलं तरीसुद्धा गुरुचरित्र पारायणाचं फळ आपल्याला मिळत असतं. याचा अर्थ असा नाही आहे की गुरुचरित्र पारायण करायचं नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला गेला आहे. त्याचं पारायण करण्याचं फळ काय आहे, प्रत्येक अध्यायाची खूप सुंदर फलश्रुती आहे. तुमच्या अशक्य कोटीच्या गोष्टीसुद्धा गुरुचरित्र पारायणाने सफल होतात. पण ज्या अडचणी आहेत त्याच्यामुळे मी पारायण करू शकत नाही, गावाला जायचं आहे, अशा वेळी घराचं काही घरामध्ये काही कार्यक्रम आहे तर मला जावंच लागेल, तर मी पारायण अशा वेळी टेंबरे स्वामी महाराज श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण जरी केलं तरीसुद्धा गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. हे पारायण सात दिवसात पूर्ण करू शकता. रोज पूर्ण तुम्हाला दोन तास वाचावं लागतील, तर रोज दोन तास तुम्ही बसू शकता. तर विचार करा, तुमचे सात पारायण झाल्यावर तर सात गुरुचरित्र केल्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. आता दोन तास बसू शकता, शक्य असेल तर काय होतं, गुरुचरित्र पारायणाचे नियम आहेत तर ते तुम्हाला पाळावेच लागतात. पण मी काहीच पाळून पारायण करणार असं कोणीच नाही आहे नियम पाळून पारायण करत नाही. पारायण करणार असाल तर नियम पाळावेच लागतात.
काहीच अवघड नियम नाही आहेत. फक्त आपल्याला आपल्या सुखाचा त्याग करायचा असतो, सात्विक व्हायचं असतं, हेच एक नियम आहेत. ते चांगलं असतं. सात दिवसात जरी तुम्ही दोन दोन तुम्ही एका बैठकीत हे पारायण करू शकता. हे पारायण तुम्ही संध्याकाळी करू शकता. गुरुचरित्र ग्रंथ असं असतं की माहिती आहे ना, तर चार नंतर पारायण करू शकत नाही. काही काही आया आयांचं असं असतं की चार वाजले की बाळांना झोपवतात आणि मग आपण बघा चार ते सहामध्ये वाचू शकता. हे पण ग्रंथ तुम्ही बारा ते साडेबारामध्ये वाचू शकत नाही. तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. खूप रात्री करू नका, सात ते साडेसातच्या आतच तुम्ही पठण करू शकता. हा ग्रंथ तुम्ही एक तर तुम्ही एका बैठकीत केला पाहिजे. अतिशय उत्तम तुम्ही करू शकता. ज्यांचं लहान बाळ आहे तर त्यांनी दोन बैठकीत केलं तरी चालेल. हे पारायण तुम्ही सात दिवसाचं पण करू शकता. हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. याची किंमत चाळीस रुपये आहे. सु सुरुवातीला तुम्हाला सांगते की सप्ताहाची पद्धत असते. तुम्ही सातही दिवसात करू शकता किंवा तीनही दिवसात तुम्ही करू शकता. एका दिवसातही सगळं अध्याय तुम्ही पठण करू शकता. तर एक ते एकावन्न अध्याय आहेत. अध्याय अतिशय सु छोटेसे आहेत. तर सप्ताह काळामध्ये तुम्हाला सात दिवसाचं करायचं असेल तर त्याच्यात सगळं नियमावली दिलेली आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय वाचायचे असतात. तर सुरुवातीला बघा श्री दत्तात्रेय स्तोत्रम पठण करायचं असतं. श्री दत्त स्तोत्रम तर आपलं बघा मन इकडे कुठे पण भरकटत असतं, तर श्री दत्तात्रेय स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचत गेलं तर श्रीमद भागवत गीतेतील पंधरावा अध्याय वाचण्याचे श्रेय आपल्या पदरी पडत असतं. आणि भक्तां एक आम्ही ओवीच्या सुरुवातीला देत आहोत. म्हणजेच काय, श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचे जरी तुम्ही पठण केलं, गीतेचा पंधरावा अध्याय वाचण्याचं तुम्हाला फळ मिळत असतं आणि गुरुचरित्र पठण केल्याचं तुम्हाला फळ मिळत असतं. आणि खूप छोटे छोटे बघा अध्याय आहेत, तर थोडक्यात अतिशय छान, तेवढीच प्रभावी याचे पण नियमावली आहे. जर संकल्पयुक्त करायचं असेल तर या सात दिवसात मला जर गुरुचरित्र पारायण होणार नाही तर खरं सांगते, तुमची कितीही इच्छा असो तर मला मला करायचं आहे. तो परीक्षेचा काळ असतो, मुलांकडे लक्ष देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. अशा वेळेस मी काय करते, श्री श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण करत असते. पहिल्या दिवशी बघा एक ते सात अध्याय वाचायचे आहेत. ज्यांना तीन दिवसाचं करायचं असेल तर त्यांनी काय करावं, तर सात दिवसाचे कालावधी आहे, तर पहिले पहिल्या दिवशी एक ते सात आणि दुसऱ्या दिवशी जे काही असेल तर एक ते तीन दिवस ते तीन दिवसात जेवढं पारायणाचं पठण व्हायला पाहिजे तेवढं तुम्ही एका दिवसातच करा. या पद्धतीने तीन दिवसाचं जेवढं पठण व्हायला पाहिजे तेवढं तुम्ही एका दिवसात करायचं आहे. तर सात दिवसाचं करू शकता, एका दिवसाचंही करू शकता. मा माझं सांगायला गेलं तर एका दिवसातच करते, ते टप्प्यात वाचते. तर घरात जशी परिस्थिती आहे त्याच्यानुसार वाचते, तर ते पटपट वाचून घेते. तर त्याच्या.
वाचन करत असताना त्याच्यामध्ये मग्न होऊन जायचं असतं. या पद्धतीने आपल्याला बघा या ग्रंथाचं पठण करायचं आहे. नियम अटी काय आहेत तर सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं अर्थात तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. तर संकल्पयुक्त असेल किंवा नसेल, तुम्ही तुम्ही पठण करत आहात तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. सप्ताह काळात असं असतं ना की ह्या ग्रंथाचं जरी पठण करत असाल तरी कांदा लसूण वर्ज्य करतात, तर मी तरी करते. तर याच्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरी चालतो. आपण बघा यागाला जातो, आपण प्रहराला जातो, तर नाही खाल्लं तर काय बिघडतं सात दिवसात. तर कांदा तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण स्किप करू शकता. याच्यात काही खायचे नियम नाही आहेत. तुम्ही भात खाऊ शकता, वरण भात भाजी चपाती सगळं काही खाऊ शकता. मांसाहार बंद आहे. ब्रह्मचर्याचं पालन करावं. परान्यसुद्धा वर्ज्य करायचं आहे. तर या सात दिवसामध्ये मी बाहेरचं काही खात नाही, कांदा लसूण वर्ज्य असतं. तर दुसरी सेवा चालू आहे. म्हणजे बघा आपण जर गुरुचरित्र पारायण करत नाही तर सप्तशती गुरुचरित्र पारायण करत आहोत तर आपण करत असतो ना, तर प्रत्येकामध्ये बघा तामसी वृत्ती भरलेली असते. तर या सात दिवसामध्ये याचा त्याग केला तर खूप चांगला आहे, तुम्हाला अनुभव मिळेल. तर सगळं खाऊ शकता, ज्वारी बाजरी फ्रूटही खाऊ शकता. याच्यात झोपायचे तर याच्यात जास्त नियम नाही आहेत. तुम्हाला त्रास होत असेल तर गादीवर झोपू शकता. तर या ज्यांची ब्लँकेटवर झोपायची इच्छा असेल तर त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. ज्यांना बसून वाचता येत नाही तर मस्तपैकी खुर्चीवर बसून वाचावं. तर ही से ही सेवा करताना खूप जास्त आनंद आहे. सेवा ही आनंदाने केली पाहिजे. मला हे वाचून आनंद मिळतो. भले माझ्या अडचणी शंभर आहेत, मनुष्य जोपर्यंत आहे संसार आहे, अडचणी तोपर्यंत असणार आहे. अध्यात्म करत असताना, सेवा करत असताना तर हसू पाहिजे, समाधान पाहिजे, शारीरिक मानसिक आर्थिक समाधान मिळतं तर आपल्याला बघा मन प्रसन्न राहतं. भले अडचणी आहेत, सेवा करताना या गोष्टी घडतात, खूप रडू येतं. हा जो आनंद आहे देवाजवळ महाराजांजवळ जाण्याचा एक मार्ग असतो. खूप अडचणी आहेत माझ्या आयुष्यात, सेवा करताना महाराजांकडे खूप रडावंसं वाटतं. तर केंद्रात जाताना खूप प्रश्न असतात की आता मी हे मा मागणार आहे, मी भांडणार आहे, तुम्ही अडचणी का देता? महाराजांकडे बघून केंद्रात मठात काय मागावं यांच्याकडे बघून, तर कारण बघा त्यांचं ते ते तेजरूप बघून आपलं मन हरवून जातं. फक्त आपण मुजरा करतो, नतमस्तक होतो, काय मागायचं ते पण विसरून जातं. हे खरी स्वामी कृपा आहे, हे खरं अध्यात्मक आहे. आपण खूप मागतो, हे द्या ना, करा ना. आपण संसारिक माणूस आहोत, या गोष्टी आपल्या आयुष्यात येतातच. महाराजांकडे महाराजांकडे जावं, काय मागावं हे विसरून जातो. त्या सेवेमध्ये त्या गोष्टी करतो तर आपलं जे भान आहे ते हरवून जातं. त्याच पद्धतीने आहे की या सप्ताह काळामध्ये अगदी मी हे गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, करता करविता महाराज आहेत, त्यांची इच्छा असेल तर ते मी.
तर मला करायचं आहे, खूप इच्छा आहे, पण त्यांनी करून घ्यावं, बस इतकंच आहे. नाही झालं तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण करतात कत खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तर सात पारायण मी करणारच आहे, मी करणारच आहे. जेव्हा तुम्ही ह्या हेतूने सेवा कराल, माझ माझं गुरुचरित्र पारायण या सप्ताह काळामध्ये निर्विघ्नपणे पार पडणार आहे असं जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा त्या गोष्टी घडणार आहे. होईल का, कसं होईल, काय खाऊ काय नाही, तर काही नाही. मी जे काही करणार आहे तर माझं मन शुद्ध आहे. तुम्हाला माहिती आहे माझ्या मनात काय आहे. तुम्ही सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहात. ज्यांनी अनुभव घेतलेला आहे त्यांना माहिती आहे. तुम्हाला नाही माहिती आहे, आपण जेव्हा एखादा प्रहर करत असतो, एखादा याग आपण करत असतो, किती मोठी तुमच्याकडून सेवा घडत असते. मी तर म्हणेल की एक वेळेस गुरुचरित्र पारायण नाही शक्य झालं तरी चालेल, पण रोज एक तास जाऊन प्रहराची सेवा करा. तर प्रहरासारखी उच्चकोटीची सेवा नाही आहे. ज्यांना शक्य होत नाही तर अर्थात श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पठण करू शकता. तर मासिक धर्माची आता तारीख आहे, तर आम्ही तर तुम्ही आधी सुरुवात करू शकता किंवा तुम्ही तीन पारायण, सात पारायण किंवा एक पारायण करू शकता. जर मासिक धर्माची तारीख आली तर तुम्ही थांबू शकता आणि परत पारायण करू शकता. या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.